आज आपण करतोय कवठाच्या वड्या, कवठाची बर्फी. यासाठी लागणारं साहित्य आहे कवठ आणि गूळ. कवठ फोडायचं आणि हा मी गर काढून घेतला आहे, असा गर काढायचा आणि इथं टरफल आहेत, अशी टरफलं टाकून द्यायची. तुम्हाला कवठाची गंमत माहिती आहे का? गूळ आणि कवठ असं एकत्र करून त्याला गॅसवर ठेवलं आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेत आणि छानपैकी हे गोळा होईपर्यंत हलवत राहायचं. मी तुम्हाला मगाशी झाले का बंद केलं? मी तुम्हाला मगाशी कवठाची गंमत सांगत होते. कवठ हे असं त्याला अमृत फळ म्हटलं जातं. कवठाच्या बियांमध्ये एक बी असा असतो ज्याला अमृत बी म्हटलं जातं, म्हणून कवठाला अमृत फळ म्हटलं जातं. आता ह्या अनंत बियांमध्ये एक कोणता बी असेल बरं कवठाचा, अमृताचा, तर ते बघूया, तो भाग दुसरा. आता गंमत अशी की हे जर कवठ हत्तीने खाल्लं आणि ते विष्ठेतून आहे असं बाहेर येतं, जसं झाडाचं तोडलंय त्या पद्धतीनं ते बाहेर येतं. आणि काय होतं, आपण ते फोडून पाहिलं तर त्याला कुठेही छेद नसतो, कुठेही भेद नसतो, कुठेही छिद्र नसतं. जसं झाडाचं काढून आणलंय कवठ तसं हत्तीनं खाल्ल्यानंतर हत्तीच्या विष्ठेतून पडलेलं असतं आणि ते फोडून पाहिल्यानंतर आतून अगदी कोरं करकरीत काहीच नाही राहत आतमध्ये, सगळा मगज निघालेला असतो. मग अशी आपण टरफलं पाहिली ना त्या पद्धतीनं. आता हा गोळा तयार झाला आहे आणि आपण ताटाला तूप लावून ते थापून घेऊया. हे अशा पद्धतीनं आपण ताटामध्ये सेट करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडायच्यात आपल्याला. हे जास्त झाले आपल्याकडे, पैसे राहिले तो आपल्या.